महाराष्ट्राच्या इतिहासाची सुरुवात किंवा स्वाभिमानाची सुरुवात, त्याचं जे मूळ आहे ते आडगाव राजापासून सुरू झालंय. आणि राष्ट्राला ज्या ग्रंथामुळे किंवा ज्या पुस्तकामुळे सुव्यवस्थितता आली किंवा प्रवीण दादांनी सांगितल्यानुसार जो आपल्या राष्ट्राचा जीवन श्वास आहे, अशा संविधान निर्मितीचा सव्वीस नोव्हेंबर हा दिनांक आणि त्या दिवशी आम्ही आडगाव राजा नगरीमध्ये उपस्थित आहे कार्यक्रमासाठी. याच्यासारखं कोणतं नशीब असावं पहिल्या पोस्टिंगच्या वेळेस. त्याच्यामुळे मला आणि बांगर सरांना याचा निश्चितच अभिमान राहील. असो, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय सरपंच मॅडम आणि सर्व माझे पंचायत समितीची टीम, सहकारी आणि माझे सर्व आदरणीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, भारताचा विचार करत असताना याला राष्ट्र म्हणावं का देश म्हणावं? कारण राष्ट्र आणि देश याच्यामध्ये फरक असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटले होते की आपल्याला एखादा देश उभा करायचा असेल तर त्याला अगोदर जमीन लागते, त्या जमिनीवर राहणारे माणसं लागतात, त्या जमिनीला सुव्यवस्थित सीमा लागते आणि त्यांना त्याच्यामध्ये प्रशासन व्यवस्था सुद्धा लागते. की जेव्हा राज्यघटना तयार होण्याच्या अगोदर ब्रिटिशांची एक प्रकारची परिस्थिती होती, त्यांचे लॉ होते, ते त्यांच्या प्रशासनाचे होते, ते ब्रिटिशांच्या राणीच्या मार्गदर्शनानुसार निर्देशानुसार चाललेले होते. मग आपल्याला काही सुव्यवस्थितता होती का? मी हिंदू, मी मुस्लिम, मी ह्या जातीचा, मी त्या पातीचा, याच्यात आपलं राष्ट्र सडलेलं होतं, पडलेलं होतं. आणि अशा वेळेस सर्व सामाजिक चळवळी समोर यायला सुरुवात झाली. सामाजिक चळवळींना सुरुवात केली असेल तर ती महात्मा ज्योतिबा फुले आणि आमचे सावित्रीमाई यांच्यापासून ती सुरुवात झाली. तो एक सामाजिक सुधारणेचा कृतीशील चळवळीचा एक प्रकारचा आयाम होता. त्याच्यानंतर विचारवंतशील सामाजिक चळवळी गोपाळकृष्ण गोखलेंची ती एक शाखा होती की त्यांनी पुस्तकातून, वृत्तपत्रातून मांडायला सुरुवात केली की आपल्या देशामध्ये कोणत्या प्रकारच्या सुधारणा व्हायला पाहिजे. परंतु ते एक प्रकारे समजा कृतीत उतरत नव्हतं की ज्याची कृती महात्मा ज्योतिबा फुलेंपासून झाली. अठराशे एकोणनव्वद साली किंवा नव्वद साली महात्मा फुले निवर्तले आणि अशा वेळेस त्या क्रांतीसूर्यानं जन्म घेतला अठराशे एक्क्याण्णव साली. म्हणजे या महाराष्ट्राची मातीच अशी आहे की एक जणाची भूमिका संपली किंवा ईश्वराने त्याला जवळ स्वतःकडे स्वीकारलं की त्याच्या ऐवजी त्याचा दुसरा अवतार इथं तयार होतो. ही मातीच अशी आहे.
लखुजीराव जाधवांच्या इतिहासापासून म्हणजे काय, तर विदर्भाची लेक, मराठवाड्याची सून आणि तिने स्वराज्य निर्माण केलं कुठे, तर संपूर्ण राष्ट्रावर. त्याच प्रकारे सामाजिक चळवळीमध्ये जर बघितलं तर विद्येचे आराध्य दैवत क्रांतिबा आणि सावित्रीमाई यांनी जे स्वतःची सामाजिक चळवळ निर्माण केली आणि त्या चळवळीचा परिपोष म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाल्यानंतर त्यांना व्यक्ती, परिस्थिती आणि घटना त्यांच्या आयुष्यामध्ये आल्या, त्यांना ते सोसावं लागलं आणि त्यांच्यातून तसा त्यांचा पिंड घडत गेला. आणि भिवाचा आणि भिवाचा सात नोव्हेंबर रोजी राजे प्रतापसिंह हायस्कूल सातारा इथे प्रवेश झाला आणि तो एक विद्यार्थी म्हणून दाखल झाला. त्याचा एक आम्हाला अभिमान वाटतो की माझ्या सरकारी सरकारी शाळेने माझ्या भिवाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बनवलं. आणि त्यावेळेस एका भिवाचा आंबेडकर होताना रामजी, त्यांची आत्या, त्यांची रमाई यांनी काय हाल अपेष्टा केली असतील, तापवलेल्या पत्रावर त्यांना पापड खाण्याची वेळ आलेली असेल आणि अशा वेळेस ते त्यांच्या आयुष्यामध्ये एक नव्हे दोन नव्हे तर ते कमीत कमी पंचवीस ते चाळीस पर्यंत डिग्र्या प्राप्त करतात. ज्या वेळेस एक अटर्नी कमिशन बसलं होतं आणि भारताची तुमची आर्थिक व्यवस्था कशी असावी म्हणून एकोणीसशे तेवीस साली एक कमिशन आलं होतं आणि त्या कमिशननं एकोणीसशे सत्तावीस पर्यंत भारताची आर्थिक परिस्थिती कशी असावी म्हणून एक आरबीआय बँक असावी, त्याच्या आधी इम्पेरियल बँक असावी हा तो अहवाल सांगत होता. आणि अशा वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साध्या गणवेशामध्ये एक भारतीय आलेला आहे आणि तो त्याचं मत आपल्या कमिशन समोर मांडणार आहे म्हणून जेव्हा ते जातात तर तेव्हा एक भारतीय काय मांडणार, तर तेव्हा ते सांगितलं जातं की बार ॲट लॉ नावाचं आणि the problem of rupee नावाचं जे पुस्तक साहेब तुमच्या टेबलवर आहे ना, तर ते त्या माणसाचं आहे जो तुम्हाला साक्षी द्यायला इथं येतोय. म्हणून कोलंबिया विद्यापीठामध्ये सुद्धा तेच लिहिलं जातंय की ज्ञानाचा परमसिंधू, परमोच्च बिंदू म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कोलंबिया विद्यापीठामध्ये तेच आहे. परंतु आम्ही काय करतोय आज, फक्त त्यांची यशोगाथा गातोय, पण आमच्यात ते उतरवतोय का? आज आम्ही हे दोघं तिघं किंवा हे जे इथं सर्व जे सरकारी कर्मचारी दिसताय ना, तर हे सर्व त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कृपा आहे. नाहीतर सरकारी जिथं राज्य घटनेतून निर्माण झालेल्या विंगनुसार किंवा संस्थेनुसार भरती होत नाही तिथं कशा प्रकारे भरती केली जाते याचं वेगळं उदाहरण तुम्हाला सांगायला नको. जर त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एमपीएससी युपीएससीची ज्या बॉडीची जर स्थापना राज्यघटनेनुसार केली नसती तर आज आम्ही इथे नसतो. पण मला एक वाटतं की माझ्या जीवनाला जर जरी माझ्या हा हाडामासाचा गोळा जरी जन्माला घातले असेल आई वडिलांनी, संस्कार केले असेल आई वडिलांनी, परंतु एक प्रशासकीय अधिकारी म्हणून जन्माला घालणारे मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. आणि त्याच्या मागचं कारण हे संविधान आहे.
आणि आज प्रवीण दादांनी आपल्याला सांगितलंय की भारताची किंवा आजची जी परिस्थिती आहे तर त्या राज्यघटनेमध्ये मार्गदर्शक तत्व, नागरिकाचे मूलभूत हक्क आणि मूलभूत कर्तव्य हे दोन्ही दिलेले, ते दोन्ही याच्यासाठी आहेत की आपल्या दोन्ही खांद्यांच्या मध्ये जो दिसतो ना हा, तर हा फक्त डोलवण्यासाठी नसून त्याचा वापर करण्यासाठी आहे. म्हणून आता धर्मग्रंथ भरपूर झाले असं म्हणणार नाही, कारण धर्माचं राज्यघटना सांगते कलम एकोणतीस नुसार की एकोणतीस तीस नुसार की तुम्ही धर्माचे पालन केलं पाहिजे. म्हणून धर्माच्या धर्मग्रंथाबरोबरच तुम्ही संविधानाचंही पालन केलं पाहिजे, पारायण केलं पाहिजे, हे माझं आजच्या विद्यार्थ्यांना सांगणं आहे. माझं भाषण खूप लांबलेलं आहे मनोगत, ते मी आटोपतो घेतो. संयोजकांनी संधी दिली त्याबद्दल आभार मानतो. धन्यवाद.
दोन दोन वर्ष आणि अकरा महिने हे संविधान लिहिण्यासाठी लागलं. त्याच्यासाठी तीस पेक्षा जास्त देशांचं संविधान वाचलं गेलं. त्यांनी स्वतः ते वाचलं, आपल्या देशासाठी काय चांगलं आहे काय नाही. आता आपला देश कसा आहे, इतके जाती धर्म भाषा इतका विभागला गेलेला आहे, सगळ्यांनी सगळेजण सांगतात इतका विभागला गेलेला आहे. या सगळ्यांना एकत्रित आणणं ही काय सोपी गोष्ट आहे का? आज आपण वेगवेगळ्या जाती धर्माचे वेगवेगळ्या विचाराचे लोक एकत्र राहतो. कशामुळे राहतो? आपल्याला एक संविधान आहे. एक मजबूत संविधान असल्याशिवाय आपण आपला देश उभा करू शकत नाही. आणि हे सगळं आज आपण जे आहोत ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आहोत. याची किंमत कशी कळते? आपण फक्त एक आपल्या शेजारच्या देशामध्ये एक नजर फिरवा. पाकिस्तानमध्ये काय चालू आहे, बांगलादेशमध्ये काय चालू आहे, चीनमध्ये काय चालू आहे, श्रीलंकेत काय चालू आहे, मालदीवमध्ये काय चालू आहे, हे सगळे भारताच्या शेजारचे देश आहेत. आणि हे देश आजच्या घडीला पडलेले आहेत, म्हणजे मोड मोडून पडलेले आहेत. कशामुळे पडलेत? फक्त त्यांना एक व्यवस्थित दिशा नव्हती, एक संविधान नव्हतं जे आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलंय. बरं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात इतक्या चांगल्या चांगल्या गोष्टी टाकलेल्या आहेत. आता आपला साधा साधे व्यक्ती आपल्या गावातले समजा हे बाबा आहेत, हे बाबा सुद्धा आपल्या पंतप्रधानावर टीका करू शकतात, आपल्या मुख्यमंत्रीवर टीका करू शकतात, आपल्या लोकप्रतिनिधीवर, अधिकाऱ्यावर सगळ्या टीका करू शकतात. हे कशामुळे करू शकतात? संविधानामध्ये ते एकोणीस नंबरचं एक अधिनियम आहे, त्याच्यामध्ये सांगितलंय की आपल्याला भाषणाचं स्वातंत्र्य आहे, कुणी कुणावर सौम्य भाषेत टीका करू शकतं, त्याला स्वतःचा मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे. हे संविधानाने आपल्याला दिलेलं आहे. संविधानात आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्याला जी सध्या सगळ्यात जास्त गरजेची ती म्हणजे समता, समानता आणि बंधुता. आता आपण आणि ही गोष्ट कशामुळे सध्याच्या काळात आपण एक तर महाराष्ट्र तर सगळ्यांसाठी आदर्श राज्य आहे, म्हणजे शाहू फुले आंबेडकर आंबेडकर आणि आपले शिवाजी महाराज या सगळ्यांची शिकवण समता, समानता आणि बंधुता याच्यावरच आहे. आणि आपण ही सगळ्या आपल्या महाराष्ट्र आणि सगळ्या देशाला देऊन आपण सध्या आता ही गोष्ट शिकायची डबल गरज आली, कारण आपण सध्याच्या वातावरणात विभागलो जातोय. कुठंतरी आपल्यामध्ये एकता, बंधुता, समानता ही थोडी कुठेतरी कमी व्हायला लागली, पण आपण ही होऊ द्यायची नाही. आता माझा पण हे वाचनालय सुरू करण्याचा जो उद्देश आहे त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.